जनाक्रोश समितीच्या वतीनं कोलाड नाक्यावर सरकारच्या डेडलाईनची पेटवली होळी. मुंबई गोवा महामार्गावरील कोलाड हद्दीत रस्त्याचे व पुलाचं काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. त्यामुळं गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी सायंकाळी आंबेवाडी नाका येथे जनाक्रोश समितीच्या वतीनं मुंबई गोवा महामार्गावर होळी साजरी करण्यात आली. यावेळी होळीला साकडं घालत शासन प्रशासनाला सुबुद्धी देवो व मुंबई महामार्गाचं काम, कोलाड येथील पुलाचं काम लवकरात लवकर हो अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी येथे कोणतेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोलाड पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आज होळी पौर्णिमेनिमित्त जन आक्रोश समिती मुंबई गोवा महामार्गाच्या वतीनं आंबेवाडी नाका कोलाड येथे आज शासनाच्या निषेध म्हणून आम्ही होळीचा जाहीर कार्यक्रम घेतलेला आहे. प्रशासनाला जाग यावी, तसेच आमच्या मुंबईवर येणारे चाकरमानी परदेशी कोकणवासी, सर्व कोकणवासियांना त्यांचा प्रवास सुखकर व्हावा त्या निमित्तानं प्रशासनाला जाग यावी आणि हा रस्त्याचा आणि ब्रिजचं काम लवकरात लवकर पूर्ण करावा ही आम्ही साकडं घातलेलं आहे होळी मातेला. आणि 12 गावच्या 12 बोलते गाव आम्ही महाराजांना एक आमच्या सर्वांच्या वतीनं एक साकडं घातलेलं आहे की लवकरात लवकर हायवेचं काम पूर्ण होऊन आमच्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा व कोकणामध्ये सुबत्ता यावी आणि प्रशासनाला एक एक जाग यायला पाहिजेत. यासाठी आम्ही या सर्वांच्या वतीनं महाराजांना एक साकडं घातलेलं आहे. हे 12 गावच्या 12 बोलवते, 12 नाक्याच्या बोलवते, तर सर्व देवांना आम्ही आवाहन केलं आहे की आमच्या या नाक्यावरील आंबेवाडी नाके सर्व ग्रामदेवता आणि आंबेवाडी गावच्या देवतांना आम्ही आवाहन केलं आहे आणि गाराणं घातलंय. होय महाराजा, ह्या सर्वांना सुबुद्धी दे रे महाराजा, चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होऊ दे रे महाराजा, आणि लवकरात लवकर मुंबई गोवा हायवेचं काम लवकरात पूर्ण करावा.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
होय महाराजा.